नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi आणि ही आहे रायगड ब्रेकिंग. रोहा शहरातील डॉक्टर चिंतामणराव देशमुख शहर सभागृहाच्या उद्घाटनाच्या निमंत्रण पत्रिकेतून मंत्र्यांची नावे वगळल्यामुळे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीचा नवा वाद पेटला आहे. माजी आमदार Aniket Tatkare यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना युवासेनेचे कोकण विभाग सचिव Vikas Gogavle यांनी पलटवार करत म्हटले आहे, आम्ही कधीही मंत्री Aditi Tatkare यांचं नाव कार्यक्रमातून वगळलेले नाही. आधी ते सिद्ध करा, मग बोलावं. याचबरोबर गोगावले म्हणाले, या निमंत्रण पत्रिकेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची नावे नव्हती, त्यामुळे अधिकारीच जबाबदार आहेत. याचे उत्तरदायित्व त्यांनीच घ्यायला हवं. शिवाय हा मुद्दा अधिवेशन काळात मांडणारच. रोह्याच्या या उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पेटलेला हा वाद आता मुख्यमंत्र्यांना चांगलाच शेकणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. राजकीय नेते बाजूला राहून अधिकाऱ्यांना मात्र कोंडीत पकडले जात आहे. पुढे काय होतंय, कोणावर जबाबदारी निश्चित होते आणि हा मुद्दा खरंच अधिवेशनात गाजतोय का, याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
नाव गोगावले यांनी टाकलेलं नाही आहे, त्याकडे आपण कसं पाहता?
नाही, आदितीचं नाव कधी टाकलेलं नाही हे त्यांनी सिद्ध करावं एक. आणि दुसरी गोष्ट, रोह्याचा कार्यक्रम जर का शासकीय कार्यक्रम असेल तर आणि उपमुख्यमंत्री स्वतः अजितदादा या ठिकाणी आले होते, त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांचं तरी नाव टाका, त्या दोघांचंही नाव नव्हतं. ठीक आहे, आता जे काय आहे ते अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीला समोर जावं आणि उद्याच्या ज्या काही गोष्टी होणार आहेत अधिवेशना काळामध्ये अधिकारी त्या गोष्टीला जबाबदार असतील.